आता सगळ्या बातम्या सविस्तर पाहूयात. F D I मध्ये महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावरती गेलेला आहे. गुंतवणुकीमध्ये घट झालेली आहे. कर्नाटकनं महाराष्ट्राला मागे टाकलेलं आहे. एप्रिल ते जून दोन हजार पंचवीस या तीन महिन्यामध्ये महाराष्ट्रात पंचेचाळीस हजार नऊशे एकवीस कोटींची F D I गुंतवणूक झाली आहे. राज्यात थेट परकीय गुंतवणुकीचा ओघ कमी होत असल्याचं समोर आल्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. या आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीमध्ये थेट परकीय गुंतवणुकीच्या बाबतीमध्ये कर्नाटकनं महाराष्ट्राला मागे टाकलं असून महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावरती फेकला गेला. काही दिवसांपूर्वी पुण्यामधील हिंजवडी I T पार्कच्या रस्त्यांची दुरावस्था पाहून उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आपलं I T park बंगळुरूला चाललेलं आहे अशी चिंता व्यक्त केलेली होती. या संदर्भात चर्चेसाठी माझे सहकारी राहुल कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. राहुल, F D I गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्राचं मागे पडणं संपूर्ण भारतामध्ये किती गंभीर गोष्ट आहे आणि महाराष्ट्राच्या आर्थिक विकासासाठी किती मोठी धक्कादायक बातमी ही?
ते फार चिंता वाटावी अशी स्थिती नाही आहे, कारण महाराष्ट्र कायम नंबर वन राहिलेला आहे. आणि आपल्याला हे पण लक्षात घ्यायला हवं की आपली स्पर्धा आता दाक्षिणात्य राज्याबरोबर किती तीव्र आहे हे यातनं दिसतं. आता कर्नाटक अठ्ठेचाळीस हजार आठशे चार कोटी आणि त्याच्या खालोखाल महाराष्ट्र जो दुसऱ्या क्रमांकाचं राज्य आहे, तर त्याची स्पर्धा कर्नाटक बरोबर, तामिळनाडू बरोबर, आंध्र प्रदेश बरोबर सातत्यानं होतच राहणार आहे. कारण तीन हजार कोटी रुपयाचा हा जो फरक आहे तो पहिल्या तिमाहीतला आहे. सुदैवाने काय की अमेरिकेच्या इतक्या सगळ्या रिस्ट्रिक्शन नंतर सुद्धा दक्षिण आशियातलं भारत हे गुंतवणूक अट्रॅक्ट करणारं एक महत्वाचं डेस्टिनेशन, इन्व्हेस्टमेंट डेस्टिनेशन म्हणून पुढे आलेलं आहे. फक्त अडचण काय आहे की आता जो काही फरक पडलाय आपल्याकडे, कारण ज्या वेळेला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा विद्यमान मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलं होतं की त्यांच्या कार्यशैलीमुळं महाराष्ट्र मागे पडला आणि नंतर जे सत्तांतर झालं त्याच्या अडीच वर्षामध्ये लगेच आपण नंबर वन झालो आणि गेल्या काही वर्षामध्ये आपण पुन्हा नंबर वन आहोत असं सतत सांगितलं जात आहे. आणि त्याबरोबरच मग आपण ईज ऑफ डुईंग बिझनेस असेल, सिंगल विंडो सिस्टीम असेल, वॉर रूम क्रिएट करणं असेल, अशा अनेक गोष्टी करत आहोत. असं असून सुद्धा महाराष्ट्रामधली सामाजिक स्थिती, महाराष्ट्रामध्ये पायादुका पायाभूत गुंतवणुकीचं प्रमाण या संदर्भामध्ये खरोखर विचार करावा अशी स्थिती आहे. खास करून पुण्यासारख्या शहरामध्ये जे देशाचं आय टीचं हब किंवा कॅपिटल म्हणून ओळखलं जात होतं, आता तिथे हळूहळू ज्या वाहतुकीच्या समस्या निर्माण झालेल्या आहेत, त्याबरोबरच इतर पायाभूत सुविधामध्ये ज्या गुंतवणुकीची आवश्यकता होती ती झालेली नाहीये. आणि म्हणून कर्नाटकच्या आज त्यांचे जे उद्योगमंत्री आहेत एम बी पाटील, त्यांनी ह्या संदर्भामध्ये इन्स्टावरती पोस्ट केली आणि ते म्हणालेत की महाराष्ट्राला आम्ही मागे टाकलं कारण ह्या कारणामुळं, एक, पायाभूत सुविधा आम्ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढवल्या, दोन, त्यांच्याकडं ईज ऑफ डुईंग बिझनेस करण्यासंदर्भामध्ये त्यांनी बऱ्याच गोष्टी केल्यात असं त्यांचं मत आहे, आणि तिसरं, आपल्याकडे जी काही गुंतवणूक होते आहे ती मुख्यत्वे सेवा क्षेत्रामध्ये होते आहे, त्यामुळे महाराष्ट्राला जी स्पर्धा करावी लागणार आहे ती कर्नाटक बरोबरच आहे. आणि कर्नाटकाच्या बेंगळुरू आणि महाराष्ट्राच्या पुण्यातली जी स्पर्धा आहे त्यात बऱ्याच वेळेला बेंगळुरू आणि महाराष्ट्रावरती मात केली. जर फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट सेवा क्षेत्रामध्ये येत असेल तर त्यांचं पहिली डेस्टिनेशन हे महाराष्ट्राच्या दुर्दैवाने तर हळूहळू कर्नाटक बनत चाललंय. आणि महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांचा तो जो व्हिडिओ आहे तो चुकीचा आहे असं कोण म्हणेल की महाराष्ट्रात हिंजवडीमध्ये प्रवास करणं चार पाच किलोमीटरचा तो किमान चाळीस पंचेचाळीस मिनिटाचा त्रासदायक असतो, ही वस्तुस्थिती आहे. आणखीन एक तृप्ती त्याचं विश्लेषण होऊ शकतं, ते म्हणजे अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्रातली सामाजिक स्थिती, खास करून ज्यांना उद्योग करायचा आहे महाराष्ट्रामध्ये त्यांना सरकारनं कितीही प्रयत्न केले तरी सरकार बाहेरच्या ज्या शक्ती आहेत त्यांच्याशी पण मोठ्या प्रमाणामध्ये सामना करावा लागतो. म्हणूनच मुख्यमंत्री अधूनमधून म्हणतात की अशा प्रवृत्तीच्या विरोधामध्ये मकोकासारखी आपण एखाद्या कायद्याची अंमलबजावणी करू. एकूण महाराष्ट्राला चिंता वाटावी अशी स्थिती आपण फार चिंता वाटावी आणि त्याबद्दल आपण खल करावा असं नाहीये, पण याच्यावर राजकारण निश्चित होईल. महाराष्ट्र मागे का पडला हे प्रश्न सरकारला विचारले जातील जे व्हॅलिड आहेत.
निश्चित राहुल सर, एकीकडे टेस्लाचं सगळ्यात मोठं शोरूम मुंबईमध्ये उघडलं जातं, दुसरीकडे महाराष्ट्रामधली मोठी प्रमाणात असलेली गुंतवणूक जी आंतरराष्ट्रीय स्तरावरून आहे ती कमी होत चाललेली आहे. याचा निश्चितच फटका भविष्यामध्ये आपल्याला बसू शकतो आणि त्या दृष्टीने मंथन होणं अत्यंत आवश्यक आहे. धन्यवाद संपूर्ण चर्चेकरता.